पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना बुधवारी समोर आली होती. या प्रकरणी पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. आरोपीच्या शोधासाठी आठ पथके तैनात करण्यात आली असून तपास सुरू आहे. दरम्यान पीडित तरुणीचा मेडिकल अहवाल समोर आला असून त्यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. पीडित तरुणीवर एक वेळा नव्हे तर दोन वेळा लैंगिक अत्याचार झाल्याचे अहवालातून समोर आलंय. या घटनेमुळे पुण्यात खळबळ उडाली असून राज्यात संतापाची लाट उसळली आहे. पुण्यात नेहमीच वर्दळ असणाऱ्या स्वारगेट बस स्थानकात मंगळवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडली. बुधवारी दुपारच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. पुण्यात काम करणारी तरुणी फलटणला आपल्या गावी जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकात आली होती. यावेळी आरोपी दत्तात्रय गाडे या नराधमाने एसटी आगारात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार केले. पीडित तरुणीने पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. या दरम्यान तिची ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या तपासणीचा अहवाल रुग्णालयाने बुधवारी सायंकाळी पोलिसांना दिला. आरोपीने पीडितेवर एकदा नाही तर दोन वेळा लैंगिक अत्याचार केल्याची माहिती या मेडिकल रिपोर्टमधून समोर आली आहे. सध्या तरुणीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अवघ्या शंभर फुटांवर पोलीस चौकी, अठरा सीसीटीव्ही, सुरक्षा रक्षकांचा फौजफाटा असा सुरक्षेचा सरंजाम असताना दत्तात्रय गाडे या नराधमाने पीडितेवर दोन वेळा अत्याचार केल्याचं समोर आलंय. याबद्दल संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान आरोपी गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी शिरूर व शिक्रापूर येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सध्या तो जामिनावर सुटलेला आहे. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.